आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. मुसळधार पावसामुळे इस्लापूर किनवट महामार्गावरील वाहतूक 2 तासापासून ठप्प झाली असून या मुसळधार पावसामुळे शेकडो प्रवाशांची उडाली तारांबळ. नांदेड ते किनवट महामार्गावरील रिट्टापाटी जवळील रेल्वे अंडर ब्रिजखाली पुलाला नदीचे स्वरूप निर्माण झाल्याने गेल्या 2 तासापासून या मार्गावरील प्रवासी वाहतूक ठप्प झाली आहे. ब्रिजच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह असल्याने चारचाकी, दुचाकी वाहने मोठ्या प्रमाणात अडकून पडली आहेत. सायंकाळच्या वेळी घराकडे जाणाऱ्या प्रवाशांची तारांबळ उडाली असून अनेक प्रवासी इस्लापूर या ठिकाणी येऊन थांबले आहेत. सदरील रेल्वे प्रशासनाने या पुलाच्या दोन्ही बाजूने संरक्षण भिंत बांधून व्यवस्थितरित्या पाणी बाहेर काढून देण्यासाठी तात्काळ पावले उचलावीत व लोकप्रतिनिधींनी या बाबीकडे लक्ष वेधावे अशा स्वरूपाची मागणी या निमित्ताने पुढे येत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
ते माणूस गेला की
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.